आपण पाहत आहात Satyadarshan News.
2024मध्ये भारतीय अर्थव्यवस्था वेगानं वाढणार. 2024मध्येही भारतीय अर्थव्यवस्था जगातील सर्वात वेगाने वाढेल असा अंदाज संयुक्त राष्ट्रानं व्यक्त केला आहे. संयुक्त राष्ट्राच्या मते 2024मध्ये भारताचा विकास दर 6.2% राहण्याचा अंदाज आहे. मजबूत देशांतर्गत मागणी तसेच उत्पादन आणि सेवा क्षेत्रातील मजबूत वाढ या वाढीचा अंदाज साध्य करण्यात मदत करेल. 2025 या वर्षातही तो विकास दर कायम राहील असंही संयुक्त राष्ट्रानं आपल्या अहवालात म्हटलं आहे. UN World Economic Situation and Prospect 2024 अहवाल प्रसिद्ध करण्यात आला आहे. त्यानुसार भारतातील वेगवान वाढीमुळे दक्षिण आशियातील सकल देशांतर्गत उत्पादन 2024मध्ये 5.2% दराने वाढ दर्शवेल. UNने आपल्या अहवालात म्हटले आहे की मोठ्या अर्थव्यवस्था असलेल्या देशांमध्ये भारत सर्वात वेगाने विकसित होत आहे. अहवालानुसार भारताचा GDP 2024मध्ये 6.2% असण्याचा अंदाज आहे, जो 2023च्या अंदाजापेक्षा थोडा कमी आहे. UNने 2023मध्ये GDP 6.3% राहण्याचा अंदाज वर्तवला होता, पण अहवालानुसार 2025मध्ये GDP 6.6% राहण्याचा अंदाज आहे. Global Economic Division Monitoring Branch Economic Analysis and Policy Division UN डेसाचे प्रमुख अमित रशीद म्हणाले की भारतीय अर्थव्यवस्थेने या वर्षीच नव्हे तर गेल्या काही वर्षांपासून इतर अर्थव्यवस्थांच्या तुलनेत चांगली कामगिरी केली आहे. भारताचा आर्थिक विकास दर सातत्याने 6 टक्क्यांच्या वर राहिला आहे. आमचा अंदाज आहे की 2024 आणि 25 मध्येही तो कायम राहील. भारतात महागाई जास्त आहे, तरीही भारताला व्याजदर जास्त वाढवण्याची गरज नाही आणि महागाईचा दर खाली आला असल्याचे अमित रशीद म्हणाले. दरम्यान 5 जानेवारी 2024 रोजी सांख्यिकी विभाग 2023-24साठी GDP वाढीचा अंदाज जाहीर करेल. असे मानले जाते की चालू आर्थिक वर्षात सरकार GDP अंदाजे 7% असेल. डिसेंबर 2023मध्ये चलनविषयक धोरण जाहीर करताना रिझर्व्ह बँकेने 2023 ते 24साठी GDP 7% राहण्याचा अंदाजही वर्तवला आहे. सर्व जागतिक आव्हानांमध्ये भारताची अर्थव्यवस्था सध्या झपाट्याने वाढत आहे. जग विक्रमी चलनवाढ, भू-राजकीय तणाव आणि पुरवठा साखळी अशा विविध आव्हानांचा सामना करत आहे. अशात भारताची अर्थव्यवस्था अपेक्षेपेक्षा अधिक वेगाने वाढत आहे. आगामी काळात भारतीय अर्थव्यवस्थेला ग्रामीण भागातून मोठा पाठिंबा मिळू शकतो, असा विश्वास जागतिक गुंतवणूक बँकिंग फर्म नोमुराने व्यक्त केला आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.